सांगलीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. सांगलीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने शास्त्री चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास सामुदायिक अभिवादन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव मंडळाकडून या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी दहा वाजता जयंती महोत्सव मंडळाच्या अध्यक्षा स्नेहलताताई सावंत यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जयंती महोत्सवास सुरुवात करण्यात आली आहे. त्यानंतर पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, माजी आमदार दिनकर पाटील, काँग्रेस नेते विशाल पाटील, जयश्री पाटील, पृथ्वीराज पाटील, महापालिकेचे अतिरिक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त शिल्पा दरेकर यांच्यासह माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, भाजपा महिला मोर्चाच्या महामंत्री स्वातीताई शिंदे, स्नेहल जगताप, राष्ट्रवादीच्या महिला शहराध्यक्ष संगीता हारगे, जयंती महोत्सव मंडळाचे वीरेंद्र थोरात, रोहित शिवशरण, ज्येष्ठ नेते किरण राज कांबळे, उत्तम बाबा कांबळे, विद्या कांबळे तसेच सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. Bureau report, S B N Marathi, Sangli.